छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारला गुरुकुंज मोझरी येथील पायदळी कावड यात्रा कौंडण्यपुर येथून शेंदोळा खुर्द श्री भुतेश्वर बाबा देवस्थान येथेपर्यंत काढण्यात आलेली होती. ही कावड यात्रा रात्री सुमारे एक वाजता कौंडण्यपूर येथून निघाली असता दुपारी एक वाजता शेंदोळा खुर्द येथील श्री भुतेश्वर बाबा देवस्थान येथे यात्रा पोहोचली. सलग पायदळी कावड यात्रेला गुरुकुंज मोझरी येथील नवयुवक आणि नागरिक पस्तीस ते चाळीसच्या संख्येने उपस्थित होते. तसेच तालुक्यातील यामध्ये ग्राम तेल तलेगाव ठाकूर, मोझरी, गुरुकुंज, तिवसा आणि इतर गावकरी भक्तगण सहभागी होते. त्यांच्या मदतीने ही कावड यात्रा चांगल्या प्रकारे पार पडली आहे. या कावड यात्रेमध्ये कावडीचे वजन पाणी वीस ते तीस किलो वजन घेऊन चाळीस ते बेचाळीस किलोमीटर पायदळी कावड यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.